उमेदवारी करण्यासाठी गावितांना तालुका कार्यकर्त्यांचे लेखी ठराव. एकोणावीस एप्रिल रोजी दिंडोरीतून घोषणा करणार. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी उमेदवारी करावी असा सूर वाढतच चालला आहे. आज दिनांक सोळा एप्रिल रोजी सुरगाणा, कळवण, दिंडोरी, पेठ, निफाड, चांदवड, येवला, नांदगाव तालुक्यात जे पी गावित समर्थक कार्यकर्त्यांनी बैठका घेतल्या. या बैठकीत एकमताने दिंडोरी लोकसभा लढावी असे लेखी ठराव कॉम्रेड गावितांना सादर केले. कार्यकर्त्यांनी ठरावात म्हटले की आम्ही पक्षाच्या भूमिकेकडे लक्ष देऊन होतो की कॉम्रेड जे पी गावित यांना तिकीट मिळेल, पण आघाडी आणि पक्षाने घोर फसवणूक केली. कॉम्रेड जे पी गावित हे शेतकरी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी अहोरात्र लढतात, त्यामुळे आमच्यासाठी त्यांनीच नेतृत्व करणे गरजेचे आहे. आतापर्यंत या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात जे लोक निवडून गेले त्यांनी जनतेच्या मूळ प्रश्नाकडे कधीच लक्ष दिलेले नाही अशी तीव्र भावना बनली आहे. दिंडोरी मतदारसंघातील कांदा, द्राक्ष व इतर बागायती शेतीला भाव दिला जात नाही. आतापर्यंत शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला नाही. सत्ताधारी बीजेपी सरकारने महागाई वाढवली आहे. जाती धर्मात भांडणे लावली. देशातील युवकांना नोकऱ्या दिल्या नाहीत, रोजगार नाही, जनतेसाठी आरोग्य सुविधा नाही, सर्वत्र रस्त्याची दुरावस्था आहे. दळणवळण, शिक्षण याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आता जनतेला न्याय देणारा एकमेव लोकनेता कॉम्रेड गावित हाच आहे असा विश्वास जनतेत पसरला आहे. सुरगाणा पेठ तालुक्यातील पावसाचे पाणी अडवून ते पाणी गिरणा नदीत किंवा गोदावरीत टाकून निफाड, येवला, चांदवड, येवला, नांदगाव, देवळा, मालेगाव तालुक्यात पाठवण्याची ताकद तुमच्यात आहे, हा विश्वास संबंध तालुक्यातील मतदारांमध्ये आहे. कॉम्रेड जे पी गावित यांना इंडिया आघाडी आणि माकपा उमेदवारी देत नसेल तर आपण अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करावी अशी स्पष्ट भूमिका मतदारसंघातील कार्यकर्ते व मतदारांनी घेतली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सुरगाणा प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.